छोट्या दोस्तांनो, छोट्या छोट्या दोस्तांनो, आज मी कथा घेऊन आली तुमच्यासाठी. कथेचे नाव आहे आयडिया फेल. चला मग, उत्सुक आहात ना तुम्ही सगळे ऐकायला? मौस्की मच्छरकडे प्रत्येक समस्येवर उपाय होता. हे आहे आपल्या कथेचं नाव आयडिया फेल. लिहिलेले आहे पंकज रायकर यांनी. कोणाची आयडिया फेल आहे? काय तर्कवितर्क लावू शकताय तुम्ही? कोणाचं चित्र दिसतं हे? तर चला बघूयात. कथेच्या शेवटी मला सांगायचं आहे हा तुम्ही कोणाचं चित्र आहे हे. मॉस्की मच्छरकडे प्रत्येक समस्येवर उपाय होता. एके दिवशी मॉस्कीचा मित्र हौस्की मच्छर त्याला भेटायला आला. हौस्की खूप बारीक दिसत होता. मित्रा हौस्की, तू काय तुझ्या तब्येतीची काळजी घेत नाहीस का? किती बारीक झालास, किती बारीक झाला आहेस? मॉस्कीने आपल्या मित्र टॉस्कीला विचारलं. नावं देखील किती छान आहेत. काय सांगू मित्रा, अलीकडे तर सगळेच मच्छरदाणी वापरू लागले आहेत. आता तर उपाशी मारायची वेळ आली आहे, हौस्की दुःखाने म्हणाला. बस एवढंच ना, या संकटावरही माझ्याजवळ एक जबरदस्त आयडिया आहे, मौस्की गर्वाने म्हणाला. आपण मच्छर जरा मूर्खच असतो. रात्री मच्छरदाणीत शिरण्याचा प्रयत्न करतो आणि अयशस्वी होतो. पण खरं तर दुपारच्या वेळेत जेव्हा मच्छरदाणी उघडी असते तेव्हा त्यात शिरायला पाहिजे. म्हणजे मग रात्रभर आपल्याला मच्छरदाणीत झोपणाऱ्याचं रक्त शोषायला मिळेल. म्हणजे कोणाची चित्र आहेत ही? मच्छरची. म्हणजे ही कथा आहे मच्छरवरती. तर चला, म्हणजे मग रात्रभर आपल्याला मच्छरदाणीत झोपणाऱ्याचं रक्त शोषायला मिळेल. मौस्कीने आपली आयडिया सांगितली. पण आयडिया तर फेल झालेली दिसते वाटतं. कथेचे नाव आहे, बघू. टॉस्की आयडिया ऐकून खुश झाला. काही आठवड्यांनी मॉस्की टोस्कीची पुन्हा भेट झाली. टोस्की आधीपेक्षा खूप लठ्ठ आणि ताजातवाना दिसत होता.
मौस्कीने सुचवलेली आयडिया त्याला उपयोगी पडली होती. त्या दिवसापासून मौस्की सगळ्यांना आपली आयडिया सांगू लागला आणि तो मच्छरांचा आयडिया गुरु झाला. अरे वा! तुम्ही कोणाचे गुरु झालेत का? प्रयत्न करून बघा एकदा. कोणाची काही समस्या असेल तर त्यांनी हात वर करावा. माझ्याजवळ सगळ्या समस्यांवर उपाय आहे, अतिशय गर्वाने मौस्की मच्छरांच्या सभेत म्हणाला. लवस्की नावाच्या मच्छराने हळूच हात वर केला. सांग लवस्की, तुझी काय समस्या आहे? मौस्कीने लवस्कीला विचारलं. रात्री जेव्हा मी लोकांचं रक्त शोषतो तेव्हा त्यांना वेदना आणि जळजळ होते. यामुळे त्यांची झोपमोड होते. एकदा उपाय एखादा उपाय नाही आहे का की मी लोकांचं रक्तही शोषेन आणि त्यांना कळणारही नाही? लवस्कीने आपली समस्या सांगितली. या समस्येवर फार सोपा उपाय आहे. जवळच्या इस्पितळातून तुला क्लोरोफॉर्मची बाटली मिळेल. क्लोरोफॉर्म वापरल्याने वेदना जाणवत नाही. तू तुझी नांगी त्या क्लोरोफॉर्ममध्ये बुडवून घे. मग तू कोणालाही चावलास तर त्यांना वेदना वा जळजळ होणार नाही. अशा प्रकारे तू रात्रभर लोकांचं रक्त शोषू शकतोस. मौस्कीने आपली फुल प्रूफ आयडिया सांगितली. वाह, ही तर फार छान आयडिया आहे. असं तर मी रात्रभर न घाबरता माणसांचं रक्त शोषू शकेल, लवस्की मच्छर खुश होऊन म्हणाला. दुसऱ्या दिवशी लौकी इस्पितळाकडे निघाला. त्याने गुपचूप आपली नांगी क्लोरोफॉर्ममध्ये बुडवली आणि मग आपलं लक्ष गाठायला निघाला. पण हे काय, तो तर कोणाला चावण्यापूर्वी स्वतःच बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. इस्पितळात लोकांची ये जा सुरू होती. लवस्की कोणाच्याही पायाखाली येऊन चिरडला असता. त्याच्या जीवाला धोका होता. अचानक एका म्हाताऱ्या मच्छरची लवस्कीवर नजर पडली. त्याला जाणवलं की लवस्कीचा जीव धोक्यात आहे. त्याने लगेच त्याला उचलून सुरक्षित ठिकाणी नेलं. जवळजवळ दोन तासांनी लवस्कीला शुद्ध आली. सगळे मच्छर लवस्कीला घेराव घालून उभे होते.
आता इथून पुढे कोणीही त्या मॉस्कीची बिनबुडाची आयडिया ऐकू नका, तो म्हातारा मच्छर सगळ्यांना सावध करत म्हणाला. मोस्की एका कोपऱ्यात मान खाली घालून उभा होता. त्याची आयडिया फेल झाली होती. त्या दिवसांपासून त्याने दुसऱ्या मच्छरांना आयडिया देणं सोडून दिलं आणि म्हणून कथेचं नाव आहे आयडिया फेल. हो की नाही? कशी वाटली कथा? आवडली ना? तर चला मग आता थोडा वेळ जाऊन अभ्यास करा, पाढे लिहा, पाढे, टेबल. आणि पुन्हा आपण लवकरच भेटूयात नवीन छान मराठी कथेसोबत छोट्या छोट्या दोस्तांसाठी. तोपर्यंत thank you.